उज्ज्वल महिला प्रभागसंघ सवनाची वार्षिक सर्वसाधारण सभा तसेच कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष महागाव अंतर्गत उज्ज्वल महिला प्रभाग संघाची सन दोन हजार चोवीस पंचवीसची वार्षिक सर्वसाधारण सभा प्रभागच्या अध्यक्षा अनिता मदने तसेच प्रमुख पाहुणे तथा मार्गदर्शक माननीय दत्तरावजी कदम सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. सदर सभेला गावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजी देशमुख भाऊ, सरपंच वसंता धुर्वे तसेच ग्रामविकास अधिकारी संदीप पाटील, पोलीस पाटील उपस्थित होते. उमेद अभियान महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांना मदत करत असते. त्याच्या माध्यमातून वेगवेगळे निधी देऊन महिलांना सक्षम करून त्याच्या उपजीविका निर्माण करण्यासाठी प्रभाग संघ स्तरावर प्रभाग संघाची स्थापना करण्यात आली असून याच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सहाय्य केले जाते. या सभेमध्ये प्रभागात मागील वर्षीचा अहवाल वाचन करून या वर्षात आलेले निधी व ग्रामसंघास वाटप, त्यांच्याकडून समूहाला वाटप परतफेड याबद्दल चर्चा करण्यात आली. स्वतःचा व्यवसाय उभा करून आर्थिक उन्नती साधणाऱ्या पाच महिलांचा सत्कार घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. सदर सभेमध्ये माननीय बी डी ओ यांनी महिलांना मार्गदर्शन केले. माननीय सीबीआयचे मॅनेजर मोहल्ले सर यांनी बँकेचे व्यवहार याबद्दल मार्गदर्शन केले. माननीय D M I B C B Sneha Khadse madam यांनी महिलांना अभियानातील तिन्ही स्तरावरील कामाचे स्वरूप समजावून सांगितले. डी एम उपजीविका प्रीतम हस्ते सर यांच्या यांनी महिलांना निधीचा वापर करून कायमस्वरूपी उपजीविका कशा सुरू करायची याबद्दल मार्गदर्शन केलं. बी एम एम माननीय विशाल मनवर सर यांनी महिलांना अभियानातील विविध योजना याबद्दल याचा वापर, उपजीविका, शेतीपूरक व्यवसाय याबद्दल मार्गदर्शन केले. सदर सभेची सुरुवात सावित्रीबाई फुले माननीय जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात झाली. तसेच त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात झाली. सदर सभेचे सूत्रसंचालन शिल्पा दळवे, सुनीता राठोड I C R P यांनी केले. तसेच प्रास्ताविक माधुरी दळवी प्रभाग समन्वयक यांनी केले. लेखापाल प्रणिता गिरी यांनी लेखापरीक्षण अहवाल वाचन केले. तसेच सी एल एफ एम यांनी वार्षिक नियोजन याचे वाचन केले. सभेची सुरुवात स्वागतगीताने करण्यात आली. तसेच उज्ज्वल महिला प्रभाग संघाच्या कार्यालयाचे उद्घाटन फीत कापून माननीय बी डी ओ सर व D M I B C B Sneha Khadse madam यांच्या हस्ते करण्यात आले. सदर ऑफिससाठी लागणारी इमारत ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी संदीप पाटील तसेच गावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजीभाऊ देशमुख यांनी उपलब्ध करून दिले. सभेच्या यशस्वीतेसाठी प्रभागातील सर्व कॅडर यांनी परिश्रम घेतले. विशेष परिश्रम C L M Shrikant Khade, Amol Sonewar, C M C L F M Kavita Kamble यांनी केले. सदर सभेचे आयोजन व नियोजन अध्यक्ष यांच्यासोबत प्रभाग समन्वयक माधुरी दळवी यांनी केले. सदर सभेला गावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजी देशमुख भाऊ, सरपंच तसेच ग्रामविकास अधिकारी संदीप पाटील, पोलीस पाटील तसेच D M I B C B Sneha Khadse madam, D M उपजीविका Pritam Haste sir, B M M Vishal Manwar sir, सर्व प्रभागाचे प्रभाग समन्वयक तसेच प्रभाग संघ समन्वय व्यवस्थापक यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.